माझं नाव अशोक कालिदास दीक्षित, राहणार संभाजीनगर, न्यू हनुमान नगर, गारखेडा परिसर, औरंगाबाद. माझी दृष्टी 3 वर्षापूर्वी मला काही दिसत नव्हतं. डॉक्टर म्हणले की हे असंच कायमस्वरूपी राहील. त्याच्यानंतर माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं, डोळ्याची नजर कमी झाली होती आणि चष्मा लावून सध्या दिसत नव्हतं. आता बिगर चष्म्याचं दिसतंय. म्हणून मला एवढंच म्हणायचं आहे की केमिकलकडे न जाता आयुर्वेदाचार्याकडे आयुर्वेदाचार्य निवडायला पाहिजे.
बरोबर. नमस्कार. बाबांना एक 3 वर्षापासून एक जवळपास दृष्टी कमी झाली होती. हा ॲक्च्युली हा रेटिना आणि ऑप्टिक नर्वचा प्रश्न होता, परंतु मॉडर्न सायन्समध्ये याला जगात औषध नाही, पण आयुर्वेदामध्ये 2 महिन्यात पेशंट कसा झपाट्याने बरा होतो हे त्यांचा एक अनुभव आणि एक त्यांचं मत. नमस्कार.